डोसा.
डोसाला मोसा.
हा, खाऊ खाऊ.
मोसाला कोसा.
तर मसाला डोसा आलाय, खावा.
कोसाला कोसा.
खाऊन घेतो आम्ही.
तर आता आम्ही आहे शिर्डीमध्ये.
नाश्ता करतोय.
नाश्ता करतोय. होय.
बघा व, ताई एकटे नाश्ता करते ते आपण सगळे बसला.
बघतोय आपण त्यांच्याकडे बघतोय.
बघा बघा, भाऊ बघते तर मग नुसतं बघते तुम्ही.
बघतोय नुसतं त्यांच्याकडे बघतोय. त्यात बटाटा कुठं सापडतोय ना?
हा?
गर्दी नसते ना सकाळ सकाळ.
जेवायला?
नाही, देवाला देवाला.
म्हणून नाश्ता करून देवाला जायचं.
मला वाटलं जेवायला गरज नसती, जेवण करून देवाला जायला होय. शिवानी कसं ताव मारली हो?
शिवानीचा आवडते पदार्थ आहे.
आवडती पदार्थ आहे का तुझा?
तिनं आत्यावर गेली म्हणल्यावर.
काय खुशा?
French fries.
मेंदूवडा आला, मेंदूवडा. ए, वडा मेंदू.
चला. चला, मेंदूवडा पण आला.
सगळ्याला सेमच आहे.
हा. माझा मेंदूवडा आला का?
त्याचा.
कोणाचा आहे?
दोघींच्या पुरी भाजी आहे.
तुझं तुझं खा.
सेम चटणी आहे सगळ्यांना.
खावा तुमचा वडा, तुमचा मेंदू.
किती ते मेंदूला त्रास.
खाण्याला चांगली जरा शिवानी.
चांगला आहे, चांगला आहे.
आणि पुरी खाते, पुरी भाजी.
तेल लय बरं का? तेल लय
ते अजून मोहोळमध्येच आहे.
हलू नको बरं का, तुला सांगते.
तेल लय तेल.
शबत नाही. हा.
वेगळं काय तर खायचं ना.
मग हे वेगळं आहे का?
सगळ्याला दिलं तुलाच नाही, सगळ्याला दिलं तुलाच नाही. असू दे आता, खाऊ त्याला.
नाही दिलं.
आयला बी नाही दिलं. तर दोघीला त्याला आवडतच नाही का?
आमच्या दोघींचं एकच आहे वा.
बघा, चटणी, मसाला डोसा.
मला साधा आवडतो, तुम्हाला लय भारी भारी आवडतो.
हम्म?
तुम्हाला लय भारी भारी आवडतं, आम्हाला साधा आवडतं.
आणि म्हणते अजून तेल नाही, बिगर तेलाचं घेतलंय म्हणून.
बिगर त्याला जाया.
बिगर तेलाचं.
बिगर तेलाचा मेंदूवडा.
कशावर? बटीवर तळले काय?
पाण्यात तळले, पाण्यात.
बटीवर.
ए, बास कर आता, खाऊन घे. ए, खा गं तू बडा बडा. ए, तू पण खा गं. ए, तू पण खा गं बडा बडा.
दोनच आहे बाळा, खाऊ दे ना.
तुम्हाला आलंच नाही तर तुम्ही खाणार काय या.
येतं येतं आमचं गरमा गरम पुरी भाजी.
तुमचं काय चालू झालं काय लगेच खायचं?
हे सुरुवात आपली.
खावा खावा, चला आम्ही घेतो सुरुवात.
कोणाला येऊ नाही तर नाही येऊ.
तिची काय पारी पुरी भाजी ना झाली, पाणीपुरी म्हणणार होती.
पारीपुरी, पारीपुरी पुरी.
पादरीपुरी, पादरीपुरी.
हो तसं. हे मिरची आहे काय?
जे जे आपल्याकडे भेटतंय ते तेच आहे इथं. कुठं वेगळं आहे वा?
हा. शिर्डी लय लांब आहे काय? बाहेरच्या देशात आहे काय? हा.
नाही, तुम्ही म्हणता की तुम्ही आपल्या तिथलंच खायला.
आपण रोज खात नाही ना पण.
हम्म.
पुरी भाजी रेग्युलर गेल्या कुठं मिळते.